दूध घेऊन जाते, कारण त्यांचा नेहमीचा धंदा असतो. परंतु कृष्ण फार खट्याळा असतो, तो नेहमी गवळणीच्या खोड्या करतो. हो, सरपंच मामांसारखे. म्हणून अशीच एक गवळण आपलं दही दूध माठ डोक्यावर घेऊन बाजारला जाते की कशी जाते?
व्यवस्थित घ्या बरं का आता.
हॅलो. I I खडा मारुनी माटा हाली. अन माझा तू फोडू नको कनयाई, माट माझा तू फोडू नको. रे, सोड पदराला फोडू नको. श्रीहरी माट माझा तू फोडू नको. हे सोड पदराला फोडू नको.
अन माझा तू फोडू नको. कृष्ण माठ माझा तू फोडू नको. सोड पदराला ओढू नको. आणि माझा तू फोडू नको. ओ साबळे सर, माठ माझा तू फोडू नको. हे सोड पदराला ओढू नको. आणि माझा तू फोडू नको. हो साबळे सरपंच, माठ माझा तू फोडू नको. सोड पदराला ओढू नको.
खडा मारुती माट हलवी, खडा मारुती माट हलवी. माट माझा तू फोडू नको कनया, माट माझा तू फोडू नको. हे सोड पदराला. या ठिकाणी बघा कसं झालं बघा. आता आमच्या गावचे धार्मिक डॉक्टर गोविंद गारे यांच्या घराण्यातीलच एक नातू डॉक्टर गोविंद गारे. तुका म्हणे एका मरणाच्या सरी उत्तमती उरी कीर्ती मागे. आमच्या गारे घराण्यातील त्यांचं नातू या गवळणीसाठी 501 रुपयाचं बक्षीस दिलंय. संदीप शेठ गारे, त्यांची लेकरं बाळ, त्यांचा परिवार सुखी राहो. तोतापुरी आंबा पिके मावळा, तोतापुरी आंबा पिके मावळा आणि संदीप गाऱ्यांचं नाव घेते शंकराच्या देवळा. त्यांचं सांगणे चालू असणारा कार्यक्रम असा तर त्यांनी होऊ द्या. धन्यवाद.